बऱ्याच लोकांना पडवळ ही भाजी खाण्यासाठी आवडत नाही, पण या पडवळचे सेवन केल्यामुळे शरीराला अनेक वेगवेगळे फायदे देखील होतात. पडवळीमध्ये फॉस्फरस आणि लोहाचे प्रमाण अधिक असते आणि हे वेगवेगळे जीवनसत्व आपल्या शरीराला अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला पडवळीची भाजी आवडत नसेल तर त्यांनी थोड्या प्रमाणामध्ये तरी पडवळी खाल्लीच पाहिजे. तर ही भाजी अगदी चविष्ट बनण्यासाठी मी इथे तुम्हाला छान भाजी करून दाखवलेली आहे, ती म्हणजेच भरलेली पडवळ. ती भाजी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. ही पडवळ बाजारातून आणल्यानंतर धुवून घ्यायची आहे आणि जे साल वरचं काढून घ्यायचं आहे आणि यातमध्ये जे बिया असतील ना त्या देखील आपण असे काढून घ्यायच्या आहेत आणि बोटभर लांबीचे असे तुकडे करायचे आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगते की पडवळीमध्ये बी वन, बी टू आणि बी थ्री असे वेगवेगळे जीवनसत्व असतात आणि ते आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात आणि लाभदायक देखील असतात. जर तुमच्या त्वचेशी निगडीत अनेक समस्या किंवा आजार असेल तर या समस्या दूर करण्यासाठी देखील पडवळाची भाजी आपल्याला मदत करू शकते. तसेच शरीरात जर मरगळलेलापणा जर जाणवत असेल तर तुम्ही ही भाजी खा, नक्की तुमच्या शरीराला ऊर्जा मिळेल. मधुमेहांसाठी तर ही भाजी म्हणजे रामबाण उपायच आहे. तर शरीरामध्ये वाढलेली साखर नियंत्रणामध्ये आणण्याचं काम पडवळाची भाजी करते. शरीरातील रक्तामधील साखरेचे प्रमाण कमी करण्याचे काम पडवळ करते, हे तर मी तुम्हाला सांगितलंच. पण एक टिप्स मी तुम्हाला देत आहे की जर तुम्ही रोज रात्री पडवळाचा रस त्यात थोडेसे गाजराचा रस एकत्रित करून हा रस जर तुम्ही पिलात तर तुम्हाला नक्कीच तुमच्या रक्तातील साखर कमी करण्यासाठी मदत होईल. त्यामुळे आपण या बहुगुणकारी पडवळ या भाजीचे सेवन करणे आवश्यक आहे. अशा गुणकारी भाजीची मी तुम्हाला रेसिपी आज दाखवत आहे. तर आता आपण यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, याला बोटभर लांबीचे चिरून घेतलेले आहेत. आता आपण एका पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता या भाजीला काय काय आपण मसाला वापरणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. आता ही पडवळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एका ताटलीमध्ये काढून घेतलेली आहे. भाजी करता करता तुम्हाला मी पडवळीपासून काय काय आपल्या शरीराला फायदे होतात ते देखील मी सांगत आहे. वाढलेले वजन कमी करण्यासाठी सुद्धा पडवळीचा उपयोग होतो. ते म्हणजे रोज रात्री पडवळीचा रस काढायचा आणि त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून हे आपण जर रोज पंचवीस दिवस घेतलं ना की तुम्ही बघू शकता की तुमचं वजन कमी होण्यास तुम्हाला स्वतः जाणवू लागेल. आता इथे आपण एक लसूण घेतलेला आहे, पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, चार ते पाच पानं आपण कढीपत्त्याची घेतलेली आहे. आता आपण एक मुसळीने छानपैकी बारीक अशी पेस्ट बनवणार आहोत. असं केल्यामुळे लसणाचा फ्लेवर खूप छान भाजीमध्ये उतरून जातो. तर तुम्हाला लसूण स्किप करायचा असेल तर काही हरकत नाही, तुम्ही लसूण स्किप करू शकतात. बऱ्याच लोकांना जेवण झाल्यामुळे पोट फुगणे किंवा ॲसिडिटी होणे, त्याचबरोबर पचनक्रिया बिघडणे अशा समस्यांना सामोरे जावे लागते, ज्यामुळे त्यांना या समस्येचा अधिकच त्रास होतो व कोणतेही अन्न नीट पचवता येत नाही. जर तुम्हाला अपचन या समस्येपासून आराम मिळवायचा असेल तर तुम्ही पडवळाच्या भाजीचा वापर करावा. तर इथे आपण तीन ते चार चमचे दाण्याचा कूट घेतला आहे, तो भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये लसणाचे केलेले वाटण, त्याच्यामध्येच कढीपत्ता, आता चमचाभर तिखट टाकायचं आहे चवीनुसार आणि एक चमचाभर आपण गरम मसाला इथे घेतलेला आहे आणि पाव चमचाभर हळद घेतलेली आहे.
आता आपण एक पळीभर तेल घेत आहोत. हा मसाला खूप छान असा ओलसर तयार होणार आहे. यात पाणी घालायची गरज नाही, फक्त तेलच घालायचं आहे आणि छान असं एकत्रित करायचं आहे. यामध्ये जिन्नस राहिलेला आहे ते म्हणजे मीठ. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही दिवसातून दोन वेळा पडवळाच्या रसाचे सेवन केले तर तुम्हाला अपचनाचा होणारा त्रास होणे अशा समस्यापासून आराम मिळू शकतो. आता हे खूप छान असं कालवून घ्यायचं आहे, एकत्रित हे मिश्रण करायचं आहे. शेंगदाण्याचा कूट घेताना हा भाजूनच घ्यायचा आहे, म्हणजे भाजी खूप चविष्ट बनते. जर तुम्ही शेंगदाणे खात नसाल तर तुम्ही खोबरं देखील इथे वापरू शकतात. सुकं खोबरं भाजून घ्यायचं, त्यामध्ये सगळा मसाला घालायचा आणि ते तुम्ही इथे वापरू शकतात. आता बघा हे छानपैकी यामध्ये दोघं बाजूने छान भरून घ्यायचं आहे आणि जेवढं मावेल तेवढंच भरायचं आहे, खूप जास्तही भरू नका. फ्रेंड्स, ही भाजी खरंच खूप चविष्ट बनते, करायला देखील खूप सोपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे. तुम्ही डब्याला देऊ शकता, तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील ही भाजी देऊ शकता किंवा तुम्हाला आता गौरी गणपतीला जर नैवेद्य म्हणून करायची असेल ते देखील तुम्ही करू शकतात. फक्त एकच आहे की लसूण हा स्किप करायचा आहे. आपण याचे बरेच फायदे बघितले. वजन, कोलेस्ट्रॉल, शुगर कंट्रोलसाठी ही भाजी खूप फायदेशीर आहे. तर करताय ना पडवळची भाजी. अशा प्रकारे भाजीमध्ये मसाला मस्तपैकी भरून आपली भाजी तयार झालेली आहे फोडणी देण्यासाठी. तर या भाजीला फोडणी कशी द्यायची ते आपण बघून घेऊया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, अगदी प्रमाणात तेल टाकायचं आहे, एक किंवा दीडच पळी तेल टाकायचं आहे. त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे, त्यानंतर एक पाच सहा पानं कढीपत्त्याची टाकायची आहेत आणि पाव चमचाभर हिंग घालायचं आहे. आता आपण काय करणार आहोत की जी काही पडवळ आपण भरलेली आहे ना ती तेलावर फक्त टाकायची आहे. आता ही पडवळ तेलावर दोन ते तीन मिनिटं छानपैकी परतवून घ्यायची आहे. आता जो उरलेला मसाला असेल तो आपण वरून टाकून घ्यायचा आहे पडवळीवरती, आणि जर नसेल उरला तरी चालेल, पण जो उरला असेल तोही आपण पडवळीवर टाकून घ्यायचा आहे आणि दोन मिनिटं पुन्हा आपण हे छानपैकी तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार हळद, तिखट आणि मीठ टाकत आहे, कारण की मसाल्यामध्ये जे भरलं आहे ते वेगळं आणि हे वरूनसुद्धा आपण घालायचं आहे, म्हणजे भाजी ही खूप चविष्ट होईल. आता या भाजीमध्ये आपण थोडासा रस्सा होण्यासाठी पाणी घालत आहोत. जास्त पाणी घालू नका, ती भाजी पूर्ण पानसट होईल आणि मसाला पूर्ण बाहेर येईल, त्यामुळेच मी थोडं थोडंच लागेल तसं इथे पाणी घालत आहे आणि झाकण ठेवून याला खूप छान शिजवून घ्यायचं आहे. ही आता इथे बघा चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे. आता आपण या भाजीवर झाकण ठेवणार आहोत. एक उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांनी उघडून बघूया तर भाजी खूप छान शिजलेली आहे. आणि पडवळ घेताना ही कायम कवळी पडवळ घ्यायची आहे. पक्की पडवळ जर तुम्ही घेतली तर त्याला तंतू खूप येतात आणि ती भाजी शिजायला फार वेळ लागतो. अशा प्रकारे ही भाजी खूप छान मऊ शिजलेली आहे. ते पाहण्यासाठी तुम्हाला मी दाखवत आहे ताटामध्ये घेऊन. तरी अशी भाजी आपली छानच बनलेली आहे. हिचा कलर देखील बघा किती छान टेम्पटिंग असा आलेला आहे.
आता ही भाजी आपण एका ताटलीमध्ये काढून घेत आहोत. बघा तुम्ही हिचा कलर आणि हिचं टेक्स्चर अगदी सुंदर अशी लग्नामध्ये किंवा पार्टीमध्ये किंवा हॉटेलमध्ये सुद्धा अशी भाजी मिळणार नाही. ही भाजी तर तुम्ही खात नसाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्ही ही भाजी आणा आणि ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका की तुमची भाजी कशी बनलेली आहे. भाजी बघून जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक कमेंट करा की नाईस म्हणून किंवा छान म्हणून अशी मला कमेंट करा. तुमच्या कमेंटचे आणि लाईकची मी नेहमी वाट बघत असते. एक लाईक आणि कमेंट मला खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.